नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या News Update या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच जिल्ह्याच्या गा नाव गा गावांना आता घरकुल मंजूर झालेली आहेत. तर ही मार्च आणि एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याची जी नवीन आलेली प्रधानमंत्री आवास योजनेची यादी पाहण्यासाठी तसेच आपल्या मोबाईलमध्ये जी पी डी एफ आहे ते डाउनलोड कशी करायची ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर तेव्हा तुमच्याच गावाची नवीन आलेली फे मार्च फेब्रुवारी महिन्याची घरकुल यादी सोप्या पद्धतीने अगदी दोन मिनिटात आपण पाहायची असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब क अवश्य करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आपल्या गावाची यादी किंवा ग्रामपंचायतीची जी नवीन आलेली प्रधानमंत्री आवास योजनेची घरकुल यादी आहे ती आपल्या मोबाईलमध्ये पाहण्यासाठी आणि मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर केल्यावर त्या ठिकाणी तुम्हाला इथं टाईप करायचं आहे P M A Y N I C म्हणजे P M A Y dot N nic dot in या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. तर आता या वेबसाईटचे तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे प्रधानमंत्री आवास योजनेची जी वेबसाईट आहे ती ओपन झाल्यावरती थोडंसं या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं आहे. आता इथं खाली आल्यानंतर तुम्हाला जे ऑप्शन आहे त्यामध्ये तुम्हाला दोन नंबरचं जे ऑप्शन आहे त्या ऑप्शनवरती सॉफ्ट सॉफ्टवेअर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे येतील. तर त्यामध्ये तुम्हाला दोन नंबरचं जे रिपोर्ट ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. आता रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे तुम्हाला टॅब ओपन झाल्यानंतर शेवटी खाली जायचं आहे. आता खाली गेल्यानंतर बघा, शेवटी खाली आल्यावरती एक तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे बेनिफिशियरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन. तर या ठिकाणी तुम्हाला या याच्यावरती क्लिक करायचं आहे या ऑप्शनवरती. तर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर त्या पुढे बघा अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन येतील. तर या ठिकाणी तुम्हाला इथे क तुमचं स्टेट निवडायचं आहे, म्हणजे तुमचं राज्य निवडायचं आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ज जिल्हा निवडायचा न निवडल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्या खाली बघा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर मित्रांनो त्याच्या खाली तुम्हाला काही ऑप्शन दिसणार आहे. तिथं ऑप्शनवरती तुम्हाला इथं ऑप्शनवरती तुमचा कुठला तालुका आहे त्या तालुक्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर गावाचा त्याच्यानंतर तुम्हाला गावाचं नाव क्लिक करायचं आहे, म्हणजे गावाचं एक ऑप्शन येणार आहे. आता तुम्ही कुठल्या तुमचं कुठलं गाव आहे ते तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथं सन दिसणार आहे, म्हणजे तुम्हाला वर्ष दिसणार आहे. तर कुठल्या वर्षाची बघायची आहे ते वर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. ते निवडल्यानंतर तुम्हाला इथं मित्रांनो खालील ऑप्शनवरती क्लिक केलं करायचं आहे. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे भरपूर असे तुम्हाला योजना दिसणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या योजनेचा तुम्ही आता लाभ घेत आहात किंवा कुठल्या योजना पाहिजे, तर बघा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. आता ग्रामीण असेल किंवा शहरी असेल असे दोन ऑप्शन दिसणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रामीण किंवा शहरी हे निवडायचं आहे. तर याच्यामध्ये असं क्लिक केल्यानंतर बघा इथं तुम्हाला एक उत्तर द्यायचे आहे. त्याच्या म्हणजे उत्तर म्हणजे तुम्हाला त्याचं एक म्हणजे मायनस मत करायचं आहे. ते उत्तर ॲन्सर दिल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला अचूक कॅप्चा टाकल्यानंतर पुढे घरकुल यादी तुम्हाला ओपन होणार आहे.
तर या ठिकाणी एकदम व्यवस्थित कॅप्चा टाकून तुम्हाला खाली सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला तुमची एक पी डी एफ ओपन होणार आहे. तर इथं गावाची किंवा ग्रामपंचायतीची तुम्ही निवडलेली नावे घरकुल यादी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि यादी व्यवस्थित पाहण्यासाठी आणि मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला वरती लाल डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती म्हणजे जे लाल रंगाची पट्टी आहे त्याच्यावरती तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायची आहे. नंतर डाउनलोड केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे ही पी डी एफ ओपन होणार आहे. आता तुमचं नाव या यादीमध्ये आहे का नाही तुम्ही हे घर घरी मोबाईलमध्ये बसूनसुद्धा चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला नवीन घरकुल यादी जी आलेली आहे त्याच्यावरती तुम्ही मोबाईलवरती अशा प्रकारे सर्च करू शकता. तर जास्तीत जास्त घ घरकुल लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.